प्रभाग क्रमांक 17मधील भारतीय जनता पक्षाने जी आम्हा तिन्ही उमेदवाराला उमेदवारी देऊन आमच्यावर जो प्रचंड विश्वास दाखवला त्याबद्दल सर्व नेत्यांचे आणि आमच्या प्रभाग क्रमांक 17मधील सर्व मतदार बंधू भगिनीचे व आमच्या मित्रपरिवारांचे मी प्रथमतः आभार व्यक्त करतो, ऋण व्यक्त करतो. प्रभाग क्रमांक 17मधून आमच्या शोभाताई पाटील, मिरचेताई, मी आनंद गायकवाड आम्हा तिन्ही उमेदवारांना भारतीय जनता पक्षाने उमेदवारी दिलेली आहे. प्रभाग क्रमांक 17मध्ये यापूर्वी मी आणि शोभाताई पाटलाने विविध कानाकोपऱ्यापर्यंत प्रत्येक ठिकाणी नळ योजना असेल, रस्त्याचे काम असेल, गटारीचं काम असेल किंवा प्रभागात ग्रीन बेल्टचे सुशोभीकरण असेल किंवा सभा मंदिरासमोरील सभामंडप असेल, या विविध क्षेत्रामध्ये आम्ही खूप चांगल्या प्रमाणात काम केलेलं आहे. त्यामुळं आमची प्रत्येक गल्लीमध्ये, प्रत्येक बोळामध्ये जनतेशी नाळ जुळलेली आहे. तसल्या कोविड काळात देखील मी स्वतः व आमच्या सर्व सहकार्यांनी जाऊन आम्ही स्वतः स्मशानभूमीमध्ये जाऊन आमच्या महानगरपालिकेचे जे कर्मचारी कोविड काळामध्ये अंत्यविधी करत होते त्यांना जाऊन आम्ही सांत्वन करणं व आमच्याच्याने जे शक्य आहे त्यांना साहित्य देऊन मदत केली होती. अशा विविध माध्यमातून आम्ही घरी न बसणारे लोक आहोत, जेणेकरून भारतीय जनता पार्टीचा सर्व कार्यकर्ते बघा तुम्ही हे की दिवस आणि रात्र आपले तिन्ही उमेदवार कसं बहुसंख्य मतांना निवडून येतील यासाठी प्रयत्न करत आहेत. त्यामुळे मी माझ्या सर्व बांधवाचे या निमित्तानं आभार व ऋण व्यक्त करतो आणि तुम्हा सर्वांचे आभार मानतो. एक विनंती करतो की सर्वांनी आपण कमल चिन्हावर बटन दाबून आम्हा तिन्ही उमेदवारांना प्रचंड आशीर्वादाने निवडून द्यावं एवढी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रभाग क्रमांक 17मधील माझ्या सर्व मतदार बंधू भगिनींना प्रथमतः मी नमस्कार करते. आत्ता जो आमचा प्रचार सुरू झालेला आहे त्या प्रचारामध्ये आम्हाला प्रचंड प्रतिसाद आहे आणि मागील आम्ही जवळपास 5 वर्ष आम्ही काम केलेलं आहे आणि नंतरचे 3 वर्ष पण आम्ही पूर्ण प्रभागातील नागरिकांशी संपर्क ठेवलेला आहे. त्या निश्चितच आम्हाला फायदा होणार आहे. आणि लातूरमध्ये भारतीय जनता पार्टी केंद्रामध्ये सरकार आहे, राज्यात सरकार आहे, त्याच्यामुळे लातूरमध्ये आम्ही विकास विकास विकासच करणार.
मी संगीता सतीश मिरचे, प्रभाग क्रमांक 17मधून माझी उमेदवारी म्हणून निवडणूक केलेली आहे. तर मी सध्याच्या शोभाताई पाटील, आनंद भैया गायकवाड यांच्यासोबत जे मी फिरत आहे, तर त्यांच्याबद्दल त्यांचा जो अनुभव आहे तो अनुभव घेऊन मला खूपच म्हणजे असं वाटायला लागलं की त्यांच्यासारखं मलाही काम करावंसं असं वाटतं की आणि आपला जो 17 हा जो प्रभाग आहे तो चांगला करण्याचा प्रयत्न करूत आणि सगळ्यापेक्षा म्हणजे लातूरमध्ये 17 हा वार्ड क्रमांक सुशोभित सुंदर असं बनण्याचं आणि जे काही योजना आहे ते आणून हे त्यांची सेवा करण्याचा प्रयत्न करावा असं मला खूप वाटतं.